जनाबाईंनी इतकं नाम घेतलं, इतकं नाम घेतलं की ते जातं सुद्धा नाम घ्यायला लागलं. सुंदर माझं जात ग बाई राम नाम गात ग, सुंदर माझं जात ग बाई राम नाम गात ग.
सुंदर माझ जात ग बाई राम नाम ग, सुंदर माझ जात ग बाई राम नाम गात ग.
महिला वर्ग आवडतात ना आपल्याला ओव्या? हा, आपण नेहमी येरेबा विठ्ठला आपण नेहमी ओवी म्हणतो ना, आज थोडी वेगळी म्हणूया, माझ्याबरोबर म्हणा. जीव शिव दोन कुंडे, जीव शिव दोन कुंड, ज्या जात्याला असती ग, सुंदर माझ जात ग बाई राम नाम गात ग, सुंदर माझ जात ग. सासू सासरे नणंद बाई, सासू सासरे नणंद बाई, जाच फार करती ग, दळुनी दळुनी पीठ बाई, सासू पुढे ठेवीन ग, सुंदर माझ जात ग बाई राम नाम, हा, सुंदर माझ जात ग बाई
राम नाम गात ग.
संचित दळण दळिता दळिता, कुठलं दळण दळलं हो जनाबाईंनी? संचित दळण दळिता दळिता श्रमले दोन्ही हात ग, 84चे फेरे फिरता स्थिर झालं येथ ग, सुंदर माझ जात ग बाई राम नाम गात ग.
हे सुंदर माझ जात ग बाई राम नाम गात.
सुंदर माझ जात ग बाई राम
राम नाम गात. सुंदर माझ जात ग बाई राम नाम गात.
जनी म्हणे जनार्दना, जनी म्हणे जनार्दना, सोसेना हा जाच रे, धाव पाव गरुड ध्वजा लावी मला हात रे, सुंदर माझ
जात ग राम नाम गात ग, सुंदर माझ जात ग बाई राम नाम गात ग. गात ग.